Shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण ब्रह्मकमळ या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. ब्रह्मकमळ हे झाड एक दिव्य वनस्पती मानले जाते. ब्रह्मकमळ या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. ब्रह्मकमळ म्हणजे साक्षात ब्रह्मदेवाचे रूप. हे फूल जणू ब्रह्मदेवाचे वरदानच असते. हे फूल ज्या घरी फुलते त्या घरात सदैव आनंद, सुख, समृद्धी आणि पैसा टिकून राहतो. पण हे झाड योग्य दिशेला लावणे तितकेच महत्त्वाचे आहे. हे झाड ज्यांच्या घरात राहते किंवा ज्यांच्या घरी त्याची फुलं उमलतात त्यांच्या घरात नेमक्या कुठल्या सकारात्मक गोष्टी घडतात किंवा कुणाच्या घरी याचे असंख्य फूल उमलतात. ब्रह्मकमळाच्या फुलाची असंख्य फायदे आहेत. ब्रह्मकमळाला फूल आल्यावर नेमकं काय करावं, कशी पूजा करावी, ते फूल कधी तोडावं, कोणत्या देवाला अर्पण करावं, ते फूल तोडताना काय म्हणावं, फूल तोडावं की नाही, या झाडाची काळजी कशी घ्यावी, हे झाड राशीनुसार कोणी लावावे, ही सर्व माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण धार्मिक शास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार, पौराणिक दृष्टिकोनातून, धार्मिक दृष्टिकोनातून, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अनेक लाभ आहेत. सर्वात आधी आपण ज्योतिषशास्त्रानुसार माहिती जाणून घेऊ. ब्रह्मकमळाला ज्योतिषशास्त्रात अत्यंत महत्त्व आहे, कारण हे झाड ब्रह्मदेवाशी संबंधित आहे, तर त्याचे फूल भगवंत शंकराशी संबंधित आहे. भगवान शंकराला हे फूल अत्यंत प्रिय आहे असा उल्लेख पौराणिक कथेमध्ये केलेला आहे. या फुलाच्या प्रभावामुळे किंवा या वनस्पतीच्या प्रभावामुळे जीवनात अत्यंत सकारात्मक बदल होऊ शकतात. ब्रह्मकमळाचे फूल भगवान शिवशंकराला अर्पण केल्यास त्यांची कृपा प्राप्त होते. ब्रह्मकमळाचे झाड हे आपण कधीही लावू शकतो. त्याचं देठ किंवा पान देखील लावले तरी चालते. पण हे झाड लावल्यापासून ते 3 वर्षापर्यंत याच्या फुलाची वाट पाहावी लागते. तर या झाडाला 3 वर्षातून फुलं येतात. जर त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर याला लवकर देखील फुलं उमलू शकतात. या झाडाला जास्त पाणी चालत नाही, अगदी कमी पाणी द्यावे लागते. याला कोणत्याच प्रकारचे रासायनिक खाद्य चालत नाही, याला सेंद्रिय खत द्यावे लागते. रासायनिक खाद्याने हे झाड काळपट पडते. ब्रह्मकमळाचे फुल हे रात्रीच उमलते. सायंकाळपासून ते उमलायला सुरुवात होते आणि रात्री 12 वाजेपर्यंत ते संपूर्ण उमलून जाते. हे फूल उमलल्यावर घरात अगदी मनमोहक सुगंध पसरतो. त्यावेळेला जणू आपल्या घरात साक्षात स्वर्गच बनतो. हे फूल संपूर्ण उमलल्यावर हे झाड कुंडीत असेल तर ते घरात उचलून घ्यावे. नंतर घरातील स्त्रीने आंघोळ करून पूजेचं ताट तयार करावे. ब्रह्मकमळाच्या कुंडीत गणपती ठेवावा. सर्वप्रथम गणपतीची पूजा करावी, नंतर ब्रह्मकमळाच्या झाडाची पूजा करावी आणि नंतर फुलाची पूजा करावी. पूजा झाल्यावर फुलाला नमस्कार करावा, आपली इच्छा सांगावी आणि नंतर योग्य वेळाने ते तोडून भगवान शिवाच्या मंदिरात पिंडीवर अर्पण करावे.
मंदिरात जाताना पूजेचे ताट घ्यावे. महादेवाला पाण्याने अभिषेक करावा. नंतर भस्म व चंदन लावून पूजा करावी आणि ब्रह्मकमळाचे फूल अर्पण करावे, आरती करावी. हे फूल ज्यांच्या घरी उमलते तिथे साक्षात माता लक्ष्मी वास करते. हे फूल सहजासहजी उमलत नाही किंवा झाडाला फुलच येत नाही, त्यासाठी ते योग्य दिशेला ठेवणे अत्यंत महत्त्वाचे असते. ब्रह्मकमळ हे नेहमी उत्तर दिशेला ठेवावे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते व पैसाही नेहमी टिकून राहतो. आता धार्मिक शास्त्रानुसार जीवनात यशप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. आता पाहूया vastushastra काय सांगतं. vastushastra सांगतं की तुम्ही ब्रह्मकमळाचे झाड हे तुमच्या घराच्या अवतीभोवती लावलं तर त्याचा एक सकारात्मक प्रभाव तयार होतो आणि तिथलं वातावरण नेहमी शांत आणि समृद्धीने भरलेलं असतं. ब्रह्मकमळ घराच्या उत्तर दिशेला ठेवल्याने घरात संपत्ती तर येतेच, पण त्याचप्रमाणे घरातील व्यक्तीचे मन देखील प्रसन्न होते. हे ब्रह्मकमळाचे झाड जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर लावलं असेल तर घरात कोणतेही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि घरातल्या व्यक्तींची मानसिक स्थितीही चांगली राहते. ब्रह्मकमळाची पूजा केल्याने घरातील व्यक्तींना परमपुण्य प्राप्त होते. म्हणून ब्रह्मकमळ ही वनस्पती खूप दिव्य मानली जाते. तुमच्याकडे पण ब्रह्मकमळाचे झाड आहे का आणि ते कोणत्या दिशेला ठेवले आहे त्याचे मला तुमचे अनुभव नक्की कमेंट करा. धन्यवाद.